कुस्ती या खेळात देशाला पहिले ऑलिम्पिक पदक मिळवून देणारे स्वर्गीय खाशाबा जाधव यांची जयंती महाराष्ट्र क्रीडा दिन म्हणून साजरी केली जाते. या पार्श्वभूमीवर नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनतर्फे विविध खेळाडूंचा सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं.
सर, समोर समोर बघा सगळ्यांनी. सर, समोर.
या ठिकाणी ज्येष्ठ माईक समोर या, समोर या. कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय राहुल देशमुख साहेब, सर्व मान्यवर.
बीवायके कॉलेजच्या गुरुदक्षिणा हॉलमध्ये होणाऱ्या या सोहळ्यास जीएसटी उपायुक्त किशोर बागुल, त्र्यंबकेश्वर देवस्थानचे विश्वस्त पुरुषोत्तम कडलक, नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनचे उपाध्यक्ष चंद्रशेखर सिंग, संदीप सोनवणे, ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, ओझरचे नगरसेवक अशोकराव कदम, क्रीडा मार्गदर्शक आनंद खरे उपस्थित होते. नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशनचे अध्यक्ष राहुल देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या सोहळ्यास प्रारंभी खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. मान्यवरांचा सत्कार झाल्यानंतर अशोक दुधारे यांनी प्रास्ताविक केले.
तेवीस जून ते तीस जून हा ऑलिम्पिक सप्ताहाचं आयोजन करत असतो आणि त्यामध्ये आठ दिवस वेगवेगळे राज्य राष्ट्र राष्ट्रीय स्पर्धा घेत असतो. याशिवाय एकोणतीस ऑगस्टला आपण राष्ट्रीय क्रीडा दिनाचं आयोजन करत असतो. तसंच आणि हा महाराष्ट्र क्रीडा दिन, सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्र क्रीडा दिनाची सुरुवात ही नाशिकमध्ये झालेली आहे. एकोणीसशे वीसशे सोळामध्ये पहिल्यांदा महाराष्ट्र क्रीडा दिन नाशिकमध्ये साजरा झाला आणि त्यानंतर आपण त्याचा, मी, भाऊ खरे आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांनी त्याचा पाठपुरावा केला. महाराष्ट्र शासनाच्या मागे लागलो आणि ज्यावेळेस सन्माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी आमची मागणी मान्य करून आणि महाराष्ट्र क्रीडा दिन हा खाशाबा जाधव, ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये पदक प्राप्त केलं आहे, पहिलं पदक प्राप्त केलेलं भारतातलं, त्यांच्या त्यांच्या नावाने सुरुवात केलेली आणि त्यामुळं आपण हा कार्यक्रम केला. आपण जो पहिला कार्यक्रम घेतला होता त्यात मोरे सर आणि त्यावेळेला सर्व कुस्तीगिरांचा आपण सत्कार केला होता. मोरे सर आता थोडक्यात ते बोल यानंतर बोलतीलच ते. हा कार्यक्रम घेण्यामागे उद्देश हा की यात चौऱ्याऐंशी वर्षापासून तर वीस वर्षापर्यंतचे आहे, काही जण चौऱ्याऐंशी वर्षापर्यंत झालेले. त्यांनी सुरुवात नाशिकमध्ये त्यावेळेला ह्या खेळाची सुरुवात केली की त्यावेळेला हे खेळ कोणी खेळत नव्हते. आता आमची रोहिणीताई झालं, सन अशोक निकम साहेब झाले, त्याचप्रमाणे दीपक पाटील साहेब झाले, असे खूपसे जुने जुने की त्यावेळेला हा खेळ ह्या खेळात त्यांनी सुरुवात केली, त्यांनी राष्ट्रीय स्पर्धा गाजवल्या. पण असे पूर्ण नाशिककरांच्या स्मृतीत जाऊ नये, त्यांना माहीत राहावं की ह्या खेळाची सुरुवात पहिले खेळाडू कोण आहे, या उद्देशाने आपण या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
चाळीस वर्षांपूर्वी पासूनचे खेळाडू, क्रीडा मार्गदर्शकांना या सोहळ्यास निमंत्रित करण्यात आलं होतं. उपस्थित मान्यवरांनी या सोहळ्याचे कौतुक करत सर्वांना शुभेच्छा दिल्या.
आपली जी आपण म्हणतो आपल्या व्यक्तिमत्वाची सर्वांगीण वाढ हा खेळ करत असतो आणि त्याच्यात तुम्ही प्रावीण्य मिळवलेलं आहे. मला खूप खूप आनंद वाटतो आहे आणि तुमचा अभिमान पण वाटतो आहे. आणि जसं खेळामध्ये तत्परता आणि अचूकता ही महत्त्वाची असते, तसंच नाशिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स असोसिएशननी अतिशय अचूकतेने आणि तत्परतेने हा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांचाही मी इथे आभार मानतो. तुमच्या सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
उदयचंद सतपाल किंवा श्रीरंग जाधव, के डी मांडगोळे मास्तर हे जुने पैलवान फार होते आपले. श्रीपती खजनाळे, हरिश्चंद्र बिराजदार नंतर आले एकोणीसशे बहात्तरच्या म्युनिच ऑलिम्पिकमध्ये. परंतु त्या काळामध्ये या देशाला वैयक्तिक क्रीडा स्पर्धांमध्ये मेडल मिळवून देणारे खाशाबा जाधव हे एकमेव होते एकोणीसशे बावन्न साली हेलसिंकी म्हणजे फिनलँडची राजधानी. ज्यावेळी ते खेळले त्यावेळेला त्यांचे सगळे सहकारी म्हणजे श्रीरंग जाधव म्हणून आपले एक हेवी वेटचे पैलवान होते साताऱ्याचे, ते सुद्धा त्यांच्याबरोबर होते. सगळे हेलसिंकी बघायला गेले आणि त्या स्टेडियममध्ये ही कुस्ती अचानक पुकारली. यांना माहिती नाही, आपले सहज कुस्त्या पाहायला म्हणून थांबले होते. कोण? खाशाबा जाधव. आणि कुस्ती पुकारल्याबरोबर त्यांनी आपले बूट घातले, कास्ट्यूम घातला आणि एकटेच लढले आणि ब्रॉन्झ मेडल मिळवले. त्यांचे सगळे सहकारी शहरात प्रोग्राम फिक्स नसल्यामुळे ते फिरायला गेले होते. तेव्हा हे काही असे अचानक कुस्ती खेळत नव्हते. लंडनच्या
या सर्वच्या सर्व खेळांमध्ये ऑलिम्पिकच नाही, राष्ट्रकुल स्पर्धांमध्ये देखील आपल्या नाशिकचं नाव उंचावलं. आता चौऱ्याऐंशी वर्षाचे जे काका या ठिकाणी आलेले, तर त्यांचा खेळा खेळाडूचा प्रवास मला वाटतं वयाच्या विसाव्या वर्षी सुरू झाला असेल. म्हणजे आज साठ सत्तर वर्षानंतर सुद्धा ते या ठिकाणी आले आणि अशा माणसापासून ते वीस वर्षाच्या आमच्या चिमुकल्यापर्यंत प्रोत्साहन देऊन त्यांचा आदर आदरातिथ्य करून, सन्मान करून आणि त्यांच्याकडून अजून काही खेळाडूंना आशीर्वाद मिळवून, त्यांच्याकडून ट्रेनिंग मिळवून, ज्या काही कमी गोष्टी असतील ते त्यांना मिळवून, ही तळमळ तुमच्या सर्वांमध्ये असते. त्यामुळे तुम्ही जरी रिटायर झाला तर तुम्ही एक मदर युनिट म्हणून या समाजामध्ये काम करत असता आणि त्याला एक चांगलं व्यासपीठ या सगळ्यांनी मिळवून दिलं, त्याबद्दल मी पुन्हा एकदा असोसिएशनचे आभार मानतो.
मुझे एक्चुअली आज आप लोगों को कुछ नहीं कहना है, लेकिन मैं जस्ट इतना कहने के लिए आया हूँ कि अ, अ, ये जो हमारा नासिक डिस्ट्रिक्ट ऑल गेम्स एसोसिएशन है, जिसको अ, राहुल देशमुख साहब के नेतृत्व में ये बनाया गया, इसका बेसिक मकसद यही था कि हम लोग कितना प्लेयर्स के लिए, यूथ के लिए, उनको मोटिवेट करने के लिए, उनको ट्रेनिंग करने के लिए, उनको अ, जो कुछ भी कर सकते हैं हम लोग वो करने के लिए, प्लेयर्स को और प्रोत्साहन देने के लिए क्या किया जा सकता है, वो करने के लिए इस मकसद से बनाया गया. और मुझे बहुत खुशी है, जब हम लोग ये चर्चा कर रहे थे, अ, अशोक दुधारे साहब, मैं और हमारे मैनेजिंग कमेटी के लोग बैठे हुए थे, तो जब ये प्रस्ताव उन्होंने रखा तो अ, बहुत अच्छा लगा कि अ, एक मार्शलिस्ट की थियरी है जिसमें कहा जाता है कि to start with the bread, butter, shelter, कहते हैं रोटी, कपड़ा, मकान, एंड the last क्या होता है, when you have everything, then you need the recognition. So बहुत ही अच्छी आइडिया थी. हम सारे ने कहा कि we should at least recognize and we should award and felicitate the kind of people, I mean, who has already been awarded in the past. और उन लोगों ने uh, अपने प्रदेश के लिए, जिले के लिए, देश के लिए बहुत कुछ किया है. अगर हम लोग छोटा सा योगदान करके एक छोटा सा फेलिसिटेशन प्रोग्राम रखेंगे तो ये बहुत अच्छी बात है. और इसके लिए मैं अशोक दुधारे साहब को भी और हमारे प्रेसिडेंट साहब को भी धन्यवाद देता हूँ.
यानंतर उपस्थित ज्येष्ठ कनिष्ठ खेळाडूंना सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. तर ज्येष्ठ खेळाडू मोहन चंगेडिया यांना जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी राजू शिंदे, हेमंत पाटील, दीपक निकम पाटील, अविनाश वाघ, विलास कांगुर्डे, किशोर आहिरे, ज्योती निकम, मनीषा काठे, भूषण भटाटे आदी उपस्थित होते. MANOHAR GAIKWAD, दिशा न्यूज, नाशिक.
आता त्र्यंबक ढोळीकर डी ही स्पर्धा त्यांनी स्पर्धेमध्ये त्यांना रौप्य पदक प्राप्त आहे. गोल्ड मेडल प्राप्त झालेले आहे. डॉक्टर.